आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सतरा एप्रिल बुधवारी आहे रामनवमी. बघा, रामनवमीचा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ असतो आणि या दिवशी केलेले जे उपाय आहेत ते देखील आपल्याला घरामध्ये सुख समृद्धी आणून देणारे असतात. त्यामुळे आपल्याला अवश्य उद्या काही खास उपाय करायचे असतात. तर बघा, ज्या त्या तिथीला जे ते उपाय केल्याने नक्कीच आपल्याला त्याचा खूप चांगला फायदा होतो आणि त्याम त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येण्यास मदत होते. तर बघा, श्री राम जे आहेत ते भगवान विष्णूंचं एक रूप आहेत. त्यामुळे आपल्याला उद्या तुळशीच्या पानांचा उपाय करायचा आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे तुळस जी आहे ती विष्णुप्रिय आहे. विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि तुळशीचे केलेले जे उपाय आहेत त्यामुळे आपल्या घरामध्ये धन धान्य, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट वाढण्यास मदत होते आणि त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी अखंड वास करते. बघा, आप मी हे सांगणारच आहे तुम्हाला की तुळशीची पानं जी आहेत ते आपल्याला उद्या कुठे ठेवायचे आहेत. त्याचबरोबर एक तुळशीचा उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वांनी आवर्जून हा उपाय करा. मग तुमची भले कुठलीही इच्छा असू द्यात, तुम्हाला नोकरी लागत नाही आहे, लग्न जुळत नाही आहे, मुलांची लग्न जुळत नाही आहे, स्वतःचं लग्न ठरत नाही आहे किंवा व्यवसाय हवा तसा चालत नाही आहे किंवा धनप्राप्ती होत नाही आहे, आलेला पैसा वायफळ खर्च होतोय किंवा पैसा घरात येत नाही, पैसा घरात येत जरी असला तरी तो टिकत नाही, तर तुम्ही कुठल्याही तुमच्या इच्छेसाठी हा उपाय करू शकता. विद्यार्थी हा उपाय करू शकतात अभ्यासामध्ये यश मिळवण्यासाठी, परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी किंवा अजून कुठल्याही कारणासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त आपल्याला चांगल्या इच्छांसाठी हा उपाय करायचा आहे आणि तुमच्या चांगल्या इच्छा असतील तर त्या नक्कीच या उपायाने पूर्ण होतील, कारण हे तुळशीचे जे उपाय असतात ते अत्यंत प्रभावी असतात आणि उद्या रामनवमीला आपल्याला अवश्य हे तुळशीचे उपाय करायचे आहेत. त्यापूर्वी बघा, आता उद्या आपण कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर उद्या आपण लवकर उठून आपल्या अंगणामध्ये, अंगण जर असेल तर सडा आपण टाकायचा आहे. सड्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद मिसळून नंतर तुम्ही काय करायचं आहे तर असा सडा अंगणात तुमच्या टाकायचा आहे किंवा मग उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे, हळदीचं पाणी शिंपडायचं आहे उंबरठ्यावरती. हे अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. तुम्ही हळदीचं लेपन करत नसाल तर अवश्य तुम्ही हळदीचं लेपन करा किंवा हळदीचं पाणी तरी तुम्ही उंबरठ्यावरती शिंपडलं पाहिजे.
उद्या आपल्याला श्रीराम जय राम जय जय राम असा जप करायचा आहे, भगवान विष्णूंचा जप करायचा आहे आणि होईल तेवढी सेवा भगवान विष्णूंची श्रीरामांची करायची आहे. आता बघा, उद्या आपल्याला देवघरामध्ये म्हणजे नित्याची जी देवपूजा आहे ते करायचं आहेच, पण तुमच्याकडे रामाचा फोटो असेल तर फोटोचं देखील पूजन करायचं आहे. समजा रामाचा फोटो नाही आहे तुमच्याकडे, मूर्ती नाही आहे, तर श्रीकृष्णाची मूर्ती सर्वांकडे असते. तर श्रीकृष्णाच्या मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि आपल्याला सोपी का होईना पूजा मांडायची आहे. अगदी फार मोठीच मांडावी असं काही नाही, तर तुम्ही जिथे देवघरामध्ये पूजा करता तिथेच तुम्ही मूर्ती ठेवू शकता. फक्त दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता बघा, तुळशीच्या पानाचा एक उपाय मी तुम्हाला सांगत आहे. यासाठी तुम्ही एक तुळशीचं पान घेतलं तरी चालेल किंवा मग तुम्ही अकरा तुळशीची पानं घ्या किंवा एकवीस घ्या. तर तुम्हाला एकवीस पानं घेणं शक्य असेल तर अवश्य एकवीस किंवा अकरा पानं घ्या, नसेल शक्य तर एक तुळशीचं पान तुम्ही घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, हे पान स्वच्छ तुम्हाला धुवायचं आहे पाण्याने आणि त्यानंतर तुम्हाला एकदा ते हातात घ्यायचं आहे उजव्या हातामध्ये आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही संस्कृतमध्ये करा किंवा मग मराठीत करा, तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि ते पान तुम्हाला भगवान विष्णूंना म्हणजेच श्रीकृष्णाच्या मूर्तीला ते अर्पण करायचं आहे व्यंकटेश स्तोत्र म्हणून. आता तुम्ही एकदा अर्पण केलं तरी चालेल. समजा तुम्ही ही सेवा अकरा वेळा करणार असाल तर तेच पान पुन्हा उचलायचं, पुन्हा उजव्या हातामध्ये घ्यायचं, पुन्हा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं, पुन्हा ते अर्पण करायचं, पुन्हा ते घ्यायचं. असं तुम्ही अकरा वेळा किंवा एकवीस वेळा करू शकता आणि ते एकच पान तुम्ही श्रीकृष्णाला अर्पण करू शकता. अकरा असतील तर अकरा वेळा करा आणि ते अकरा पानं अर्पण करा तुळशीची, किंवा एकवीस पानं असतील तर एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राची सेवा करा आणि ते तुळशीचं पान तुम्ही अर्पण करा. ही खूप प्रभावी सेवा आहे, अवश्य करा. बघा, श्रीराम म्हणजेच भगवान विष्णूंचा अवतार आहे आणि भगवान विष्णूंची आपल्याला सेवा ही करायची आहे. प्रत्येकाने ही सेवा करा, स्त्री असू द्यात पुरुष असू द्यात, कुणीही ही सेवा करू शकतात. उद्या तुम्हाला रामरक्षा स्तोत्र ऐकायचं आहे किंवा तुम्ही पठण करू शकता. श्रीरामाचा जप तुम्हाला करायचा आहे. यामुळे घरातील निगेटिव्हिटी दूर जाते आणि घरामध्ये आपल्या सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. आता बघा, उद्या आपल्याला नैवेद्यामध्ये काय बनवायचं आहे. तुम्ही उद्या नैवेद्यामध्ये आवर्जून तांदळाची खीर बनवायची आहे. शेवयाची बनवली तरी चालेल, पण प्रयत्न करा की तांदळाची खीर बनवण्याचा. तर यामध्ये तुम्ही सुकामेवा घालू शकता. जे कोणते ड्रायफ्रूट्स अवेलेबल आहेत तुमच्याकडे ते तुम्ही घालायचे आहेत. आणि तांदळाची खीर आपल्याला उद्या बनवायची आहे नैवेद्यामध्ये. आता बघा, तांदळाची खीर बनवल्यानंतर आपल्याला एक काम करायचं आहे, दोन तुळशीची पानं घ्यायची आहे, स्वच्छ धुवायची आहेत आणि खिरीचा नैवेद्य अर्पण करत असताना तुम्हाला ती दोन तुळशीची पानं जी आहेत ते खिरीवरती ठेवायची आहेत आणि त्यानंतर तो नैवेद्य तुम्हाला श्रीरामांना किंवा मग श्रीहरी विष्णूंना तुम्हाला तो दाखवायचा आहे. आणि बघा, ही जी खीर आहे जी आपण नैवेद्य म्हणून दाखवलेली आहे ती तुम्ही एक तासभर अर्धा तासभर तिथे ठेवा आणि घरातील सर्वांना ती खीर तुम्ही प्रसाद म्हणून देऊ शकता. घरातील बाहेरच्या लोकांना ही खीर द्यायची नाही, तर फक्त आपल्या घरातील सदस्यांनीच ही खायची आहे. तर सर्वांनी उद्या अशा प्रकारे नैवेद्य श्रीरामांना, भगवान विष्णूंना दाखवायचा आहे आणि आधी जो सांगितलेला उपाय आहे तो देखील आपल्याला करायचा आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण रामनवमीला हा उपाय करू शकतील. नक्कीच या उपायांमुळे सर्व अडचणी त्यांच्या दूर होतील आणि सर्व कामांमध्ये प्रत्येकाला यश मिळेल. अडकलेली कामं जी आहेत ती पूर्णत्वाला जातील आणि प्रत्येकाची इच्छा पूर्ण होईल.